श्री महादेव मंदिर, जुनी लक्ष्मी चाळ, Solapur येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी सांप्रदायिक मृदंगवादन शिक्षण संस्था यांच्याकडून 1 मे ते 15 मे मृदंग तपस्या या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. 4 मे रोजी अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय अध्यक्ष हबप सुधाकर महाराज इंगळे यांच्या हस्ते अखिल भारतीय गंधर्व महाविद्यालय परीक्षेला मृदंगवादन या विषयात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. हबप ज्योतिराम महाराज चांगभले यांच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेने मृदंग तपस्या हा कार्यक्रम महाराष्ट्रातील एकमेव असा कार्यक्रम सुरू केला आहे. या कार्यक्रमामध्ये कीर्तन, भजन, भारूड, वारकरी दिंडी व शास्त्रीय वादन यांना मृदंग साथ करण्याचे शिक्षण दिले जाते. या संस्थेमुळे अनेक विद्यार्थी मृदंग वादनास तयार झाले आहेत आणि तयार होत आहेत. त्यामुळे निश्चितपणे ही मुले उद्याचे उत्कृष्ट मृदंग वादक आहेत, असे हबप इंगळे महाराज यांनी आपले मनोगतात व्यक्त केले.
मृदंग तपस्यामध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी साधक, मी सर्वप्रथम या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
हबप पुरुषोत्तम कुलकर्णी यांनी उत्कृष्ट मृदंगवादक या साध्यापर्यंत पोहोचण्यासाठी मृदंग तपस्या हे साधन महत्वाचे आहे, तेव्हा मृदंगवादकांनी रोज रियाज करावा असे मनोगत व्यक्त केले. यावेळी अखिल भाविक वारकरी मंडळ राष्ट्रीय सचिव हबप बळीराम महाराज जांभळे, तबला विशारद संभाजी घुले सर, हबप अरुण भोसले, हबप गणेश महाराज वारे, सुनील चांगभले, किरण शेटे, ज्ञानेश्वर जाधव, गणेश चांगभले, अजिंक्य वैद्य आदी उपस्थित होते.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.